नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता मी दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पण काढला नाही आणि काय नाही, त्यांनी घरी होते. हां, तर बघा आज भोगी आहे. भोगीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या आहे संक्रांत. तर आम्ही आज बाजार वगैरे आणलाय, सामान वगैरे, मेकअपचं सामान हे. तर चला तुम्हाला मी दाखवते काय काय आणलंय ती. पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तर हे बघा, मेकअपचं सामान वगैरे आणलेलं आहे. माझी साडी आणली त्यांनी, साधीच आणली का जास्त नाही आणलेली महागाची. तर ती टाकलेली आहे पिकोला, ती आता उद्या घातल्यानंतर तुम्ही बघा. त्याच्यावर ब्लाऊज पण शिवून भेटला नाही, तर दुसऱ्या साडीवरचा घालणार आहे. आणि आमच्या सिद्धीला पण साडी आणली, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर अगोदर मेकअप सामान दाखवते, कारण आता काढलेलं आहे. तर हे बघा, बांगड्याचे सेट आणले आहेत दोन, सेम टू सेम. हे दोन्ही पण मलाच आणलेले आहेत. परत हे गळ्यातला सेट आणलाय, हे बघा कसा आहे. तर हे दोन कानातले आणले,
आले ना मामी घरी.
हे दोन कानातले आणलेले. हे टिकल्याचं पाकिट हे एक आणले आणि हे एक, हे टिकटॉकचं पाकिट. हे बघा, हे रोजची बाटल आहे, हे चेहरा धुवायची, हे फाउंडेशन, हम्म हे एक ट्यूब आणली.
काय काय म्हणतात ते त्याला?
हे बघा, ही ट्यूब पावडर आणलेली, फाउंडेशन लावल्यानंतर लावायची.
दोघे इकडे
हे डायकोन एक आणलाय आणि साधा पण एक आणलाय. हे लायनर, हे पेन्सिल, पेन्सिल कॅन्सल केली ती पेन्सिल दिली वाटायला.
तिकडे कपडे बॉक्समध्ये बघा काय निघालं.
हे गेले त्या, अरे पेन्सिल याला हे लावले. हे बघा, हे लिपस्टिक वॉटरप्रूफचेच आणलेले हे पण.
नाही कसं
हे ती राहू दे, काढू का आता.
थांब ना, थांब ना. दो एक मिनिट ना.
तर ही युपिना एवढं आणलेले. आणि हे लुटण्यासाठी हे आणलंय बघा, हे टोपले आणलेत. कसे वाटते सांगा. एक डझन आणलेले. काढ नको म्हणत, तुला समजतंय का?
अगं कसं काढायचं?
राहू दे, नंतर काढायचं. आणते ते हे आण, मेहंदीचं कोण बायडीची साडी घे, तुझा ड्रेस आणि इकडे चल.
मेरा मेरा
बस.
अयो, ह्यात किती मेकअपचं सामान आहे अजून?
तर ह्याच्यात बघा खण आणले, तर खण लागतात, मेन खणच असतात. तर दोन खण आहेत, एक तुळशीला आणि एक मला.
बघा अजून मेकअपचं सामान आहे ह्याच्यात.
तर आमच्या सिद्धीच्या बांगड्या राहिल्या, साक्षीच्या, सगळ्यांना दोन दोन सट आणलेले आहेत.
कुंकू.
ते कुंकू आणले बघा, हळदी कुंकू लागत आहे. तरी पिनाचे गुळ दहाचे तीन, हे तिळगुळ, हे पिना
ही वेगळ्या हातात, ही वेगळ्या हातात आहेत.
हे दोन्ही सारख्याच आणल्यात, हिला दोन सेट आणले. तर हे बघा कसे वाटते, सोड ना तू. तर हे बघा छान आहे ते, अशा वाका वाकत नाहीत काय नाही. दुसऱ्या काय काय बांगड्या ना वाकत्यात लगेच, मग चांगलं दिसत नाही.
जाड पण येतं.
ते आमच्या सिद्धीला दोन आणल्यात, एक साडीवर आहे एक ड्रेसवर, दोन्ही आणल्यात मॅचिंग.
मग हातात घातलं किती छान दिसतात.
तर हे बघा हे फुलं पण आणलेले आहेत दोन लावायला. गजरे आणलेले नाही तर गजरे आहेत माझ्याकडे, त्यामुळे आणले नाहीत मी. इथं सकाळी आणायचे.
ती हात राहू दे. काय ग ते कानातलं त्या माणसाचं, माणसाजवळचं.
ते कान एक छोटं दहावाले एक आणले. आणि त्यापासून काय घेतलं पिना घेतलं त्या.
हम्म.
हे बघा पेन्सिल आणि ही नील पेंट वीसची, ही सिंदूरची बाटल.
आणि ही आहे का म्हण हाय ते ही लिपस्टिक ग, कोणती ही ना लिपस्टिक? त्याला कुठून उघडायची का?
एवढं आणले. हा ही घे
हाय वली पण आहे.
ओलीच असती का?
दोन्ही कुठून आहे, एक चॉकलेट एक लाल आहे.
हे कर ना, बाडीची साडी घे, तर तिला शिवायचे पण हाय आणखी. घे पटपट चल,
बायडीची साडी कुठं हाय?
तुझा ड्रेस घेतो वरचा.
तिचा जम्पर कुठे की जम्पर नाही
हे असं का. हे बघा हे आमच्या सिद्धीला साडी आणली, गेल्या वारीने घ्यायची होती, दिपाळीच्या टायमाला घ्यायची होती, भाऊबीच्या टायमाला पण भेटले नाही, लय फिरलो तर ना का आत्ता भेटली.
मिळालीच नाही, मिळालीच नाही साडी.
त्यातून हो का ह्या कलर आणलाय, म्हणजे लय भगवा पण नाही, लय चॉकलेटी लाल पण नाही, भगव्यामधूनच मोडती, कारण दुसरे नव्हतेच कलर, हिरवा आणि पिवळा तर मला नाही आवडला, त्यामुळे हेच घेतला मी.
लाल पण
माझ्यावर ब्लाऊज पण आहे, पण ब्लाऊज मी तिकडे मिशनीवर ठेवला आहे, त्याला टिप मारायची कारण तिला ढिल्ला होते ब्लाऊज.
पिशवीत पाडली.
हे बघा हे आमच्या साक्षीला आज आणलाय ड्रेस, कसा आहे बघा, उठून दाखवते, उठ असं इकडून उभा राहा ना.
ते स्टॉप करून माझ्याकडे दाखव नाही का?
तर हे बघा इकडे इकडे सेट कसं लागतो. तर हे बघा असा आहे, कसा वाटते सांगा. हाता बघा घरात राडा बघा, केळं खाऊन टाकले आमची सिद्धी कशी केळ खाते बघा.
घातल्यावर लय भारी दिसते ही ड्रेस. असा त्याच्यावर काय
हे कलरच नव्हते त्याला, त्यामुळे हीच आणलाय. कसा वाटतंय सांगा. तर मित्रांनो तुम्हाला आज आणले सर्व दाखवले आणि वाणाचं पण आणले, पण आता मी दुसरा ब्लॉग बनवते आता ती आज काय टाकणार नाही, आता हा व्हिडिओ टाकते पूर्णपणे.
हे काय?
व्हिडिओ बघा, स्कॅप पूर्ण करू नका. आणि सामान कसं वाटतंय कसं नाही नक्कीच कमेंट करून सांगा, कारण भरपूर पैसे गेलेले आहेत, तीन हजार रुपये सगळ्याच्या कपड्याला वगैरे गेलेले आहेत. आणि माझ्या साड्या पण नव्हत्या, म्हणजे त्यांनी आणल्या होत्या सुरतून साड्या, तीन साड्या आणल्या, तर एक काटापदराची साधीच आहे सिंपल, तर ते टाकले पिको फॉलला आणि साध्या साड्या तशाच आहेत ते आता आणायला लावणार आहे साक्षीला.
हो मला आणायची गं मम्मी.
तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्कॅप करू नका. आणि संक्रांतीचा उद्याच्याला नक्की व्हिडिओ बघा.
चला तर मग सर्वांना बाय बाय.
बाय.